तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे lakshmipujan. तर तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चित्र वगैरे मांडली आहे आणि lakshmipujan आहे म्हणून गाड्या पण धुवून झाल्या ते. पण इकडे बघा पाऊस असा भयंकर भरलेला दिसतोय, मध्येच जोरात येऊन जातोय तर मध्येच असं शांत होतोय. आता rangoli काढायची आहे, कुठं काढावं ते कळत नाहीये कारण की हा पाऊस. म्हणून मग असं ठरवलं की खाली rangoli न काढता आपण ओट्यावरच काढून घ्यावी. तास गेला एवढीशा रांगोळीसाठी. कशी वाटते rangoli? तर दिवा पण त्या लावलेला आहे, मस्तपैकी rangoli काढलेली आहे आणि आईंची देवपूजा चालू आहे.
मी काढली.
काय म्हंटली
मी काढली असं म्हणते.
तू? कधी rangoli काढली शारा?
माझी किती छान rangoli असते, मी काढते.
नोटंकी.
माझी डिझाईन मी काढलंय, हे मी काढलंय.
ओके, ही rangoli तू काढली आहे?
नाही, ही rangoli मम्मीने काढली. ही rangoli माझी.
तू काढ बरं, तू काढली तर तू काढली. ओके,
आणि हे सगळं मी डेकोरेशन केलंय, ते मेहनतीने मी केलंय. त्याचं काय बघ, हे सगळं सगळं सजवलं मी.
म्हणजे तुला म्हणायचंय हे हार घातलेले, परत इथं लावलेले हार, गाड्यांचे हार, सगळं तू एकटीने केलंय?
हा,
इतकं खोटं बोलतात.
खोटं नाही बोलत मी.
मग काय खरं आहे का?
हा खरंय. मी सीडी घेतली आणि ते लावलं पटापट. बाबांची थोडी हेल्प घेतली,
तर लाईट्स गेल्या ते, त्याच्यामुळे सगळीकडे अंधार अंधार आहे, त्याच्यामुळं काही वरच्या लाईट लावलेल्या नाहीयेत.
कारण की आमच्याकडे लाईटी असतात म्हणून खूप लाईटी आहे.
काय म्हंटली?
आमच्याकडे खूप लाईटी असतात म्हणून अंधार नाही पडत.
त्याला लाईटी नाही म्हणत बच्चा, इन्व्हर्टर म्हणतात. जाऊ नका अंधारात कुठं, चला घरात. एकीने फळं घ्या, एकीने फराळाचं ताट घ्या. ओके, परत भांडायचं नाही एवढ्या गोष्टीवरनं. हळूहळू पडलं नाही पाहिजे. ते नाही फराळ आहे ते द्या ऐक. चला,
पिगी बँक
पूजायला आणली आहेस? ठीक आहे, ठेव.
आहे माझं पिगी बँक. Piggy bank
okay.
आई धर.
ती पण पुजायची ना? ओके, इथं ठेवली.
सासूबाईंची आतमध्ये मस्तपैकी देवपूजा चाललेली, त्याच्यामुळं मग कारभाऱ्यांनी गाड्यांवर स्वस्तिक काढून घेतलं. तर आमचं गाड्यांचं पूजन चालू आहे. किल्ल्यावर मस्तपैकी चित्र वगैरे मांडलेली आहे. स्कूटी बॅकग्राऊंडला नुसता फटाक्यांचा आवाज येणार आहे आता.
गाड्या पूजत होतो तर शेजारच्या बाबांनी आरतीला आवाज दिला. मग त्यांच्या इथली सगळ्यांनी मिळून आरती वगैरे घेतली. तर घरातली आपली पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून आपली मस्तपैकी देवीची गणपती बाप्पाची आरती घेतली. तर तुम्ही पाहू शकता सासूबाईंनी मस्तपैकी मांडणी वगैरे केलेली. तर तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आमची आरती झालेली आहे जस्ट. मग आता आम्ही बाहेर गाड्या पूजायला आलोय. मग सगळ्यात आधी आम्ही गाड्या पूजून घेतल्या. तर आता म्हटलं आता चला आपण स्काय शॉट लावून घेऊयात. वर या बघायला सगळ्यांनी. तर आता लावणार आहे 5000 फटाक्यांची माळ, म्हणजे त्याच्यात आहे ना 5000 fatake आणि ते आपण फोडणार आहोत बाहेर जाऊन, कारण की इथं जागा कमी पडतीये. त्याच्यामुळे आता वळीव जाऊन म्हणलं ते fatake फोडून टाकू. घ्या हो.
Oh my God.
मधोमध घ्या ना हो. तर वळीवले fatake वाजून झाले ते. तर आता इथं चाललंय ह्यांचं पाऊस असे एका लाईनीत लावायचे आणि सगळे एकदम पेटवायचे. आपण पाहूयात की म्हणजे कसं दिसतंय, कसं वाटतंय. लायटर भेटलं ना नाना कधी? पूर्ण पॅकेट लावायचं ना हो? लावताय का लांब लांब लावताय? हळू. तर भाऊजी इथं लायटरने फुलभाज्या पेटवण्याचा प्रयत्न करत आहे. भाजलं आणि कारभाऱ्यांनी मस्तपैकी आता लाईनीत ठेवले आणि लाईनीत आता हे वाजवणार आहे. ठेव ना पटापटा. नाही लागला मधला, मधला नाही लागला. लावा लावा लावा, राहिले लावून टाका. तो पडलेला तो पण लागलेला आहे बरं का भाऊजी. तो इथं काळजी भाजन.
भाऊजी हा पडलेला राहिलाय आणि एवढ्या जवळ जवळ ते कपडे राहतील का? भाजायचे नाही का तुम्हाला?
आता दादानी जवळ ठेवलं, काय करणार? पुढं पडलेलं लागलं नाही.
तो
पहिलाच लागलेला आहे.
लावलेला आहे का ऑलरेडी?
हा, लावलंय.
आता किती राहिलेत? 4. आता हे तरी कशाला ठेवताय?
ते उद्या होईल ना.
अरे लय अजून.
अजून आहे का?
हा तो तिकडचा कडाचा पण राहिलेला बरं का भाऊजी.
पडायचा. पाऊस
लायटरनेच पेटव ना.
एवढा कुठून घ्यायचं, एवढा लांब हे करून घ्यायचं.
पाऊस
त्याला फुलभाज्याच लाग.
गेला
फुलभाजी तर सगळे संपलेले.
कसे काय?
गेले पाऊस.
पोरींनी आधीच फुलभाजी सगळे वाजून टाकलेत. भाऊजी खतरों के खिलाडी झालेत, आगीशी खेळतायत. तर आता कारभाऱ्यांनी हाती घेतले फुल, सॉरी काय पाऊस लावण्याचं काम. सासूबाईंनी पण fatake वाजवण्याची हौस भागून घेते. ते
पाऊस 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 भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर पप्पा कडकडी भुई चक्कर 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 भुई
चटका बसतोय का त्यांनी? लागन का तसं? त्याला त्याच्या शेजारी गेलं पाहिजे ते.
चक्कर
<laughs> छान मस्त आहे पैकी किल्ल्यावर पण त्या लावल्या ते, त्यामुळे छान दिसते है ना.
भुई. वश.
नाही, लागली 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 लागली.
लागली तडतड तडतड. तर हे डायरेक्ट दिव्यावर आता फुलभाज्या संपले, त्याच्यामुळे डायरेक्ट दिव्यावर धरून चाललंय.
भुई चक्कर भुई भुई
अगं फटाका नाही
हा
चक्कर भुई चक्कर भुई
राहिली.
भिजली. पहिलाच फटाकडा पुसका देळा लाव.
हा लाव. हा लागला. येतही लावतो तुझं घाबरत.
घाबरत नाही लाजती.
कशाला लाजायला पाहिजे?
भुई
हो वहिनी.
भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर भुई चक्कर.
त्याने वरती साथ सोडली.
शिव.
अगं, सगळेमधून बाहेर हो, चटका बिटका लागल.
तुम्ही दोघी पण माझ्या बाबा.
तूच मागस
झालं.
हो ना, कशाला पुढचं पुढचं पुढचं.
जाऊ दे, ते नाही इथे जाऊ आता.
दे इकडे.
ठीक आहे, किरण पायापाशीच ठेव. अहो वहिनी, असं कसं केला होता तुम्ही उलटी?
मग सुईचं कसं लावायचं?
अहो सरळ आली ते तो वरती तोंड जरा ते. सरक.
येडे का गं?
अगं ते एकदम हे झालं.
ए,
दिवा, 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 तिथे काय फुटी, ए, तिथे काय फुटी.
दिवा पेटव, दिवा पेटव.
एकदम हातातून असं फुसक्याने आलं.
नाही, तिथे काय फुटी.
लाव लाव लाव.
लाव, लाव.
सारखा वहिनी.
हा, नाही सारखा.
हा म्हणा, अहो, तो पटांग जोरात वाजतो. ते आधीच तू.
जा ए लाव किरण तू आता.
तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला हा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.